नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण थंडीच्या दिवसात सर्दी खोकल्याला लांब ठेवणारी रेसिपी ती आज आपण बनवणार आहोत आणि ती अगदी झटपट, तर ती म्हणजे आलेपाकाची रेसिपी. तर ती पहा, अगदी खुसखुशीत अशी तयार होते आणि 2 ते 3 महिने अगदी सहज टिकते अशी रेसिपी आज आपण बनवूया. थंडीच्या दिवसात प्रत्येक घरामध्ये बनवली जाणारी रेसिपी म्हणजे आलेपाक. तर आलेपाक बनवण्यासाठी इथे मी 150 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. तर हे आलं मी स्वच्छ धुवून अशी साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर साल नाही काढता आली तरी काही हरकत नाही, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. आणि 150 ग्रॅम आल्यासाठी मी 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे, कारण मला आल्याची वडी अशी झणझणीत हवी आहे म्हणून मी 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर छोट्या मुलांना खाण्यासाठी जर करायची असेल तर मग 150 ग्रॅम आलं घेतलं तर 300 ग्रॅम साखर घ्यायची, अगदी परफेक्ट असं माप होतं. आणि त्याच्यापेक्षाही तुम्हाला जर गोड हवं असेल तर साखरचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालतं. आणि आलंही आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं, कारण ही वडी एकदा केली तर 2 ते 3 महिने अजिबात खराब होत नाही. डब्यात भरून ठेवायची पॅक बंद, आणि थंडीचे दिवस आहेत तिथपर्यंत रोज एक सकाळी आणि संध्याकाळी खायची. आणि आलेपाक बनवण्यासाठी ह्या दोनच वस्तू लागतात आपल्याला फक्त. तर आता आपण हे आलं मिक्सरला फिरवून घेऊया. आता ह्या आल्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेते. आणि हे आलंही बारीक कापून झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला आता 2 चमचे असं पाणी घालायचं, कारण एकदम आल्याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा, इतपत अशी एकदम अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही आता आपल्याला गाळून घ्यायची. आलं मी असं एका कापडानं गाळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी पहा, मी इथे एक पातळ असा कपडा घेतलेला आहे, खाली ताटावर ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ते कपड्याच्या सहाय्यानं गाळून घ्यायचे. तुम्ही चहाच्या गाळणीनं चाळलं तरीही चालेल. आणि ताटात असं आल्याचा रस सगळं घातल्यानंतर हे पहा, कपड्याच्या सहाय्यानं आपल्याला हे आल्याचा चोथा घ्यायचा नाही, तर आल्याचा रस रस असं काढून घ्यायचा. तर याच्यात मी मिक्सरचं भांडं थोडंसं सळून त्यातलं पाणीही घेतलेलं आहे. तर हे पहा, असं मस्त घट्ट पिळून पिळून यातला सगळा रस काढून घ्यायचा. आल्याचा रस पहा प्लेटीत मी असा काढून घेतलेला आहे. आणि हे पहा, हा चोथा आपल्याला वापरायचा नाही. तर याच्यात पहा, हे असे आल्याचे केस केस आल्यासारखे असतात. मग हे आपल्याला आलेपाकात येऊ द्यायचे नाही म्हणून आपण हे असा चोथा बाजूला काढलेला आहे आणि हे आल्याचा रस मी वेगळा काढलेला आहे. तर आता आल्याचा रसही तयार आहे. तर आपण आता आलेपाक करायला सुरुवात करूया.
तर आलेपाक तयार करण्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तर कढईत आता आपल्याला साखर घालायची आणि ह्या साखरेत आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही, तर हा आल्याचा रस घालायचा आणि मस्त असं ढवळत राहायचं. आता साखर वितळेपर्यंत आपल्याला मोठाच गॅस ठेवायचा आणि साखर वितळल्यानंतर मग मध्यम गॅस करायचा. तर हे पहा, आलेपाकाला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर असं फसफसल्यागत होतो, म्हणून मोठं भांडं वापरायचं, म्हणजे कसं सांडत वगैरे नाही. आणि आता मी मोठाच गॅस ठेवलेला आहे, तर मोठ्या गॅसवरच असं मी आता याला पटपट असं फक्त हलवून घ्यायचं, कारण आपल्याला आलेपाक असं थोडासा घट्ट व्हायला हवा तो, म्हणून मी मोठा गॅस ठेवलेला आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त ठेवला तरीही चालेल, फक्त मात्र असं सलग असं हलवत राहायचं. आणि हे पहा, 2 ते 3 मिनिट मी मोठ्याच गॅसवर असं शिजवून घेतलेलं आहे. तर पहा, फेसही अगदी कमी झालेला आहे आणि आता आपला आलेपाक असा शिजत शिजत चाललेला आहे. तर आणखी मी 2 ते 3 मिनिट असा मोठ्या गॅसवरच याला शिजवून घेते. सलग 7 ते 8 मिनिट मोठ्या गॅसवर मी असं हलवल्यामुळं हे पहा, मिश्रण आपलं इतपत घट्ट झालेलं आहे. आणि आता हे आपलं आलेपाकासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे कसं ओळखायचं तुम्हाला सांगते. तर हे इतपत घट्ट झालं की गॅस कमी करायचा एकदम. आणि हे पहा, हे अशा प्रकारे एका प्लेटवर घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटात हे आता कडक होतं. तर हे पहा, मिश्रण आपलं अगदी हा का कडक झालेलं आहे. इतपत अशी अगदी कडक अशी गोळी तयार होते. तर आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे एका ताटात मी तेल लावून घेतलेलं आहे, तर याच्यात काढूया. तर आता आपण हे एका कपड्याच्या साहाय्याने धरून असं ताटात घालून घ्यायचं, कारण मी ताटाला आधीच तेल लावून घेतलेलं आहे. याला आपल्याला असं सेट वगैरे करायची गरज नाही, तर ते आपोआप असं पसरून बसतं. आणि 3 ते 4 मिनिटात आपल्याला हे असंच ठेवायचं, कारण हे थोडंसं 3 ते 4 मिनिटानंतर घट्ट होतं, मग आपण याच्या वड्या कापूया. आणि एकदम अर्धा तास वगैरे असं ठेवायचं नाही, नाहीतर मग सगळ्या आलेपाकाची एकच वडी आपली तयार होईल. तर 10 ते 15 मिनिट झालेलं आहेत आणि हे पाकही आपलं थोडासा थंड झालेला आहे, गरमच आहे पण वरतून थोडं सुकलेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. आणि हे थोडं थोडं गरम असतानाच वड्या पाडायच्या, नाहीतर मग काय होतं, थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडत नाहीत. आणि शक्यतो अशा छोट्या छोट्याच पाडायच्या, कारण हे आलेपाकाची वडी छोटी छोटीच असते म्हणून.
तर असे छोटे छोटे चौकोनी आता मी सगळ्या वड्या अशा कापून घेते. तर आता सगळ्या वड्या कापून झालेल्या आहेत आणि अगदी ह्या थंड होईपर्यंत आता आपण ह्या 1 तास 2 तास अशाच ठेवू शकतो, कारण ह्या थंड झाल्यानंतर अगदी अलगद अशा आपल्या वड्या निघतात. हे पहा, जवळजवळ 1 तास पूर्ण झालेला आहे आणि आलेपाक आपला पूर्णतः थंड झालेला आहे. तर ह्या वड्या अगदी अलगद अशा निघतात. तर हे पहा, सगळ्या वड्या अशाच आपल्या अलगद अशा निघतात. आणि 2 ते 3 महिने आरामात ह्या वड्या अशा टिकतात. तर आजची आलेवडीची रेसिपी आपली तयार झालेली आहे. आणि आलेवडीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.